स्वामी भक्तांनो, असेच भक्तिमय व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली घंटी नक्कीच दाबा. याने तुम्हाला आपले व्हिडिओज सर्वात अगोदर मिळतील. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः. बोला श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. गुरुचरित्र अध्याय 8. श्री गणेशाय नमः. नामधारक म्हणे सिद्धासी, गोकर्ण महिमा निरोपिलासी, श्री गुरु राहिले किती दिवसी, वर्तले पुढे काय सांग. श्री गुरुमूर्ती कृपा सिंधू, माझे मणी लागला वेधू, चरित्र एकता महानंदू, अति उल्हास होतसे. परिसोणी शिष्याचे वचन, संतोषे सिद्ध अतिगहन, सांगता झाला विस्तारोण, श्रोते तुम्ही अवधारा. गोकर्ण क्षेत्री श्रीपादयती, राहिले वर्षे 3 गुप्ती, तेथोनी श्री गिरिपर्वता येती, लोकानुग्रहा कारणे. जयाचे करिता चरण दर्शन, समस्त तीर्था समान जाण, चरण पवित्र वितत पुराण, वेदश्रुती ऐसे बोलतसे. समस्त तीर्थे गुरुचरणी, तो का हिंडे तीर्थभवनी, लोकानुग्रहा लागुनी, जात असे परियेसा. मासचारी क्रमोणी तेथे, आले निवृत्ती संगमाते, दर्शनी देती साधू भक्ताते, पातले तया कुरवपुरा. कुरवपूर महाक्षेत्र, कृष्णा गंगा वाहे निर, महिमा तेथील सांगता अपार, भूमंडळात दुर्लभ. तेथील महिमा सांगता, विस्तार होईल बहुत कथा, पुढे असे चरित्र अमृता, सांगेन ऐका एक चित्ते. श्रीपाद राहिले कुरवपुरी, ख्याती राहिली भूमीवरी, प्रगटे महिमा अपरंपारी, सांगता विस्तार असे देखा. जे जण भजती भक्तीसी, सौख्य पावती अप्रयासी, कन्या पुत्र लक्ष्मीसी, चिंतिये फळ पावती. समस्त महिमा सांगावयासी, विस्तार होईल बहुवसी, नामधारका स्वस्थ परियेसी, सांगेन किंचित तुझ आता. पुढे अवतार व्हावया गती, सांगेन ऐका एक चित्ती, श्रीपाद कुरवपुरा असती, कार्यकारण मनुष्य देही. अवतार व्हावयाचे कारण, सांगेन त्याचे पूर्वकथन, वेदशास्त्र संपन्न ब्राह्मण होता तया ग्रामी. त्याची भार्या होती देखा, नाम तियेचे अंबिका, सुशील आचार पती सेवका, महापुण्य सती देखा. तियेसी पुत्र होऊनी मरती, पूर्व कर्म फळ अर्जिती, अनेक तीर्थे आचरती, तिने केली परियेसा. ऐसा असता जे होणार गती, पुत्र जाहला मंदमती, माता स्नेह करी भक्ती, अपूर्व आपणासी म्हणोनी.
वर्धता माता पित्या घरी विप्रात्मज वाढला प्रीती करी व्रतबंध करीती कुळाचारी वेदाभ्यास करावया. विद्यानये तया कुमरा मंदमती अज्ञान बहिरा चिंता वर्ते त्या द्विजवरा म्हणे पुत्र मंदमती. अनेक देव आराधोनी पुत्र लाधलो कष्टोनी प्राचीन कर्म न सुटे म्हणोनी चिंता करी अहोरात्र. अनेक प्रकारे शिकवी त्यासी ताडन करी बहुवसी होतसे दुःख जननीसी वर्जी आपुले पतिते. पतीसी म्हणे ती नारी पुत्र नाहीत आम्हा घरी कष्ट करोनी नाना परी पोसिले एका बाळकासी. विद्यान येची वेद त्यासी वाया मारू नका कष्टसी प्राचीन कर्म न सुटे त्यासी की मूळ होऊनी उपजावे. आता जरी तुम्ही यासी ताडन कराल अहर्निशी प्राण त्यजीन मी भरवसी म्हणून विनवी पतिते. स्त्रियेचे वचन ऐकोणी विप्र राहिला निश्चित मनी ऐसा काही काळक्रमोणी होती तया ग्रामांत. वर्तता ऐसे तयास्थानी विप्र पडला असमाधानी दैववशे करुणी पंचत्व पावला परियेसा. मग पुत्रासहित ते नारी होती तेथे कुर्वपुरी याचुनी आपुले उदरभरी येणे परी जीवित्व रक्षी. विप्र स्त्रियेचा पुत्र देखा विवाह योग्य झाला निका निंदा करीती सकळिका मतिहीन म्हणोनिया. कन्या न देती तयासी कोणी म्हणती काष्टे वाहतो का पाणी समस्त म्हणती असे दूषणी उदरभरी येणे विद्ये. समस्त लोक म्हणती त्यासी तू दगडापरी व्यर्थ जन्मलासी लांछन लाविती वंशासी अरे मूर्खा कुळनाशका. तुझ्या पित्याचा आचार ख्याती असे चारी राष्ट्र जाणे धर्मवेदशास्त्र त्याचे पोटी अवतरलासी. बोल आणिलासी तुवा पितरांसी घातले तया अधोगतीसी भिक्षा मागुनी उदर भरीसी लाज कैसी तुजन वाटे. जन्मोनिया संसारी काय व्यर्थ पशुचिये परी अथवा गंगेत प्रवेश करी काय जन्मोनी सार्थक. ऐसे ऐकोणी ब्रह्मचारी दुःख करीत नाना प्रकारी मातेसी म्हणे ते अवसरी प्राण त्यागीन मी आता. निंदा करीती सर्व ही मज असोनी देह कवन काज पोसू न शके माते तुझ जाईन अरण्यवासासी. ऐकोनी पुत्राचे वचन माता करी चिंता गहन शोक दुःखे करुण विलाप करीते नारी. माता सुत दुःख करीत गेली गंगा प्रवाहात तेथे देखिले जगद्दुधरित श्रीपाद योगी स्नान करिता. जाऊनी दोघे लागती चरणी विनविता ती कर जोडूनी वासना असे आमुचे मणी प्राण त्यजावा गंगेत. निरोप द्यावा जी आम्हासी सद्गती व्हावया कारणासी आत्महत्या महादोषी म्हणून विनवितो कृपा सिंधू. ऐकोनी विप्रसतीचे वचन पुसती श्रीपाद कृपायमान का संकटी तुमचे मन त्यजी या प्राणकाय निमित्त. विपश्री तया वेळा सांगतसे दुःखा सकळा म्हणे स्वामी भक्तवत्सला तारावे आम्हा बाळकाते. पुत्रा विन कष्ट भारी अनेक तीर्थे पादचारी केले व्रत पूजा जरी सकळ देव आराधिले. व्रते उपवास सांगू किती करीते झाले अपरिमिती झाला पुत्र हा दुर्मती निंदा करीती सकळ जन. वेदशास्त्र संपन्न पती झाला होता ब्राह्मण त्याची पोटी झाला हीन मंदमती दुरात्मा हा कृपा करी गा श्रीपादयती, जन्मोजन्मी दैवगती, पुत्र न व्हावा मंदमती, ऐसा प्रकार सांगावा. कृपासागर दैन्य हरण, म्हणून धरिले तुझे चरण, शरणागताचे करावया रक्षण. आलासी आजी कृपा सिंधू, जन्मोनिया संसारी, कष्ट केले नाना परी, न देखेची सौख्य कुसरी, परी जाहले पुत्र न राहती. वाचोनिया हा एक सुत, शेळीचे गळा स्तन लोंबत, वृथा जन्मला म्हणत, विनवितसे श्री गुरुसी. देवा आता ऐसे करणे, पुढील जन्मी मनुष्यपणे, पूज्यमान पुत्र पावणे, जैसा पूज्य तू जगत्रयासी, सकळ लोका ज्यासी वंदती, ऐसा पुत्र व्हावा म्हणेती, उपाय सांगा श्री गुरु यती. म्हणून चरणा लागली. त्याचेणी माते उद्गारगती, मागोनी न होय पुनरावृत्ती, पितरा सकळा स्वर्ग प्राप्ती, लादे ऐसे निरोपावे. वासना असे माझे मणी, पुत्र व्हावा ब्रह्मज्ञानी, बाळपणीच पाहो नयनी, पूज्यमान समस्तांसी. ऐकोणी तियेचे वचन, सांगती कृपा भक्ती पाहोण, करी ओ ईश्वर आराधन, पुत्र होईल श्री हरी ऐसा. गवळी याचे घरी देखा, कृष्ण उपजला कार्निका, व्रत केली गवळी एका, ईश्वराची आराधना. तैसा तू आराधी ईश्वर, पुत्र पावशील हा निर्धार, तुझा मनोरथ साचार, पावेल सिद्धी श्रीपाद म्हणती. विपस्त्री म्हणे ते वेळी, कैसे व्रत आचरले गवळी, कैसा पूजला चंद्रमौळी, विस्तारावे मजप्रती. तैसेच व्रत करीन आपण, म्हणून धरी सद्गुरु चरण, कृपामूर्ती सद्गुरु जाण, सांगता झाला ते वेळी. म्हणते श्रीपाद यती तियसी, ईश्वर पूजी हो प्रदोषी, मंदवारी तू विशेषी, पूजा करी भक्तीने. पूजा करी जे गवळणी, विस्तार असे स्कंद पुराणी, कथा सांगेन ऐसे काणी, म्हणती श्री गुरु तियेसी. ऐकोन श्री गुरुचे वचना, संतोषली विप्रांगना, पुढती घाली लोटांगना, तया श्रीपाद श्री गुरुप्रती. विपश्री म्हणे स्वामीसी, अभिनव माते निरोपलेसी, देखता पूजा प्रदोषी, पुत्र झाला कृष्णा ऐस. आपण केली या पूजा जरी, फळ पावेन निर्धारी, पूर्वी कवने परी, विस्तारावे दातारा. श्री गुरु सांगती तियेसी, सांगेन एक एक चित्तेसी, उज्जनी नाम नगरीसी, जाहले विचित्र परियेसा. तया नगरी चंद्रसेन, राजा होता धर्मपरायण, त्याचा सखा असे प्राण, मणिभद्र नाम परियेसा. सदा ईश्वर भक्ती करी, नाना प्रकारे अपरंपाळी, भोळा देव प्रसन्न करी, दिदला चिंतामणी एक. कोटी सूर्याचा प्रकाश, माणिक शोभे महासरस, कंठी घालिता महाहर्ष, तया मणी भद्ररायासी. तया मण्याचे लक्षण, सुवर्ण होय लोह पाषाण, तेज फाकले ज्यावरी जाण, ते कणक होय परियेसा. जे जे चिंतित मानसी, ते ते पावत त्वरितेसी, ऐशी ख्याती माणिकासी, समस्त राजे कांक्षा करीती. इष्टत्वे मागती किती एक, मागो पाठविती ते माणिक, बलात्कारे इच्छिती एक, राजे वांछिती परियेसा. म्हणती विक्रय करुणी देखा, आपणा द्यावे ते माणिका, जरी न देशी स्वाभाविका, तरी युद्धालागी येऊ म्हणती. राजे समस्त मिळोनी, पातले नगराते उज्जनी, अपार सैन्य मिळवणी, वेडिले तया नगरासी.
ते दिवशी शनिवार त्रयोदशी राजा बैसला पूजनासी, शंका ना धरिता मानसी एक चित्ते पूजितसे. महाबळेश्वर लिंगासी पूजा करी तो राजा हर्षी, गवळी याचा कुमर पहावयासी आला तया शिवालया. पूजा पाहुणी शिवाची मुले म्हणती गवळी यांची, खेळू चला आम्ही असेची लिंग करुणी पूजू आता. म्हणोनी विनोदे करुणी आपुले गृहा सन्निधानी एक वटोनी पाषाणी कल्पिले तेथे शिवालय. पाषाणाचे करुणी लिंग पूजा करीत बाळके चांग, नाना परीची पत्री सांग कल्पिली तेथे पूजेसी. षोडोपचारे पूजा करीती उदक नैवेद्य समर्पिती, ऐसे कौतुके खेळती गौपकुमर तयेवेळी. गोपिका स्त्रिया येऊनी पुत्रांते नेती बोलावुनी, भोजाना कारोनी म्हणोनी गेले सकळीक बाळक. त्यातील एक गोपीसुत लिंग भुवन न सोडित, त्याची माता जवळ येत मारी आपुले पुत्रासी. म्हणे कुमारा भोजनासी चाल गृहासी झाली निशी, काही केल्यान जाय परियेसी तो गोपकुमारक. कोपे करुणी ते गवळणी मोडी पूजा खेळ अंगणी, पाषाण दूर टाकुनी गेली आपुले सदनासी. पूजा मोडिता तो बाळक प्रलाप करी अनेक, मूर्छा येऊनी क्षणेक पडिला भूमी अवधार. लय लावुनी लिंगस्थानी प्राण त्यजू पाहे निर्वाणी, प्रसन्न झाला शूलपाणी तया गोपसुत कारणे. शिवालय रत्न खचित सूर्या समान प्रभावंत, लिंग दिसे रत्न लखचित जागृत झाला तो बाळ. निजरूप धरी गौरी रमण उठवी बाळ करी धरुण, वर माग म्हणे मी झालो प्रसन्न देईन जे वांछिची ते. बाळके नमिले ईश्वरासी कोप न करावा मातेसी, पूजा बिघडी तव प्रदोषी क्षमा करणे म्हणतसे. ईश्वर भोळा चक्रवर्ती वर दिला बहुप्रीती, प्रदोष समयी पूजा देखती गवळणी होय देवजननी. तिचे पोटी होईल सुत तोची विष्णू अवतार ख्यात, न करी पूजा पाहिली म्हणत पोशिल आपुले पुत्रासी. जे जे मानसी तू इच्छिसी पावेल ते ते धरी मानसी, अखिल सौख्य तुझ्या वंशासी पुत्र पौत्रेसी नांदसील. प्रसन्न होवणी गिरिजापती गेले लिंगालयी गुप्ती, लिंग राहिले रत्न खचिती गवळिया घरी याची परी. कोटी सूर्यप्रकाश शिवालय दिसे अतिसुरस, लोक म्हणती काय प्रकाश उदय झाला दिनकरा. आले होते परराष्ट्र राजे विस्मय करीते चोजे, सांडूनी द्वेष बोलती सहजे भेटू म्हणती रायासी. पाहे या पवित्र नगरात सूर्य झाला असे उदात, राजा असे बहुपुण्यवंत ऐसी यासी विरोध न करावा. म्हणून पाठविती सेवकासी भेटू म्हणती रायासी, राजा बोलवी तयासी आपुले गृहासी नगरात. इतुके होता ते अवसरी राजा पुसतसे प्रीती करी, रात्री असता अंधकारी उदय पावला केवी सूर्य. राजा चंद्रसेन सहित पहावया येती कौतुकार्थ, दिसे विचित्र रत्नखचित शिवालय अनुपम. येनेची परी गवळ्याचे सदन अतिरम्य विराजमान. पुसता झाला आपण तया गवळी कुमार काते. सांगितला सकळ वृत्तांत संतोष करीती राजे समस्त. गवळी यात राजा तू म्हणत देती नाना देश संपदा. निघोणी गेले राजे सकळ राहिला चंद्रसेन निर्मळ. शनी प्रदोष पूजा सफळ भय कैचे तया राजा. गवळी कुमार येऊनी घरा सांगे माते सविस्तरा. पुढे येईल तुझ्या उदरा नारायण अवतरोणी. ऐसा ईश्वरे दिदलावर संशय न करी तू निर्धार. संतोषला कर्पूर गौर देखिली पूजा प्रदोषाची. मोडिली पूजा म्हणोनी म्या विनविला शूलपाणी. क्षमा करुनी घेतले म्हणोनी सांगे वृत्तांत मातेसी. ऐसा ईश्वर प्रसन्न झाला प्रदोष पूजने तया फळला. श्रीपाद सांगती तया वेळा विप्रय श्रीये कारणे. तुझे म्हणी असेल जरी होईल पुत्र मजसरी. संशय सांडून निर्धारी शनी प्रदोषी पूजी शंभू. ऐसे म्हणोनी श्रीपाद देव चक्रवर्ती भोळा शिव. विप्र श्रियेचा पाहोनी भाव प्रसन्न होत तया वेळी. बोलावुनी तिचे कुमारासी हस्त ठेवी ती मस्तकेशी. ज्ञान जाहले तत्काळेसी त्रिवेदी झाला तो ब्राह्मण. वेदशास्त्रादी तर्क भाषा म्हणता झाला अतिप्रकाशा. विस्मय झाला असे सहसा विप्र म्हणती आश्चर्य. विस्मय करुणी विप्रवनीता म्हणे ईश्वर हाची निश्चिता. कार्याकारणे अवतार होता आला नरदेह धरोणी. पूर्वजन्मीचे पुण्यार्जित जोडला आम्हा हा निश्चित. भेटला असे श्री गुरुनाथ म्हणून नमिती शनोशना. म्हणे ईश्वर तुची होसी पूजा करीन तुझी मी प्रदोषी. मिथ्या नोहे तुझे वाक्यासी पुत्र व्हावा तुझ ऐसा. ऐसा निश्चय करोणी पूजा करीती नित्य येऊनी. प्रदोष पूजा अति गहनी करी श्रीपादरायासी. पुत्र तिचा झाला ज्ञानी वेदशास्त्रार्थ संपन्नी. पूज्य जाहला सर्वाहुनी ब्रह्मवृंद मानित. विवाह झाला मग यासी पुत्र पौत्री नांदे हर्षी. श्री गुरु कृपा होय ज्यासी ऐसे होय अवधारा. ऐसा श्री गुरु कृपावंत भक्तजना असे संरक्षित. एक शिष्या एक चित्त नामधारका श्रीमता. नामधारक भक्तासी सांगे सिद्ध विस्तारोसी. परियेसा समस्त अहर्निशी म्हणे सरस्वती गंगाधरू. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्रीनृसिंहसरस्वत्युपाख्यानाय सिद्धनामधारक संवादे प्रदोषव्रत महात्म्य कथन नाम अष्टमोध्याय श्री दत्तात्रेय अर्पितमस्तु. ओवी संख्या 115. श्री गुरु दत्तात्रेय परणमस्तु.